Smart Ahmednagar News.
मा तहसीलदार राहुरी यांचा बनावट गोल शिक्का तयार करून बनावट कागदपत्रावर सही करून फसवणूक करणाऱ्या इसमास राहुरी पोलिसांनी ठोकल्या चोवीस तासाच्या आत बेड्या. दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी नामदेव पाटील तहसीलदार राहुरी यांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून गुरनम बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे छत्तीस तीन प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे लक्ष्मण सोपान दळे वय एकोणचाळीस, राहणार कुंभार गल्ली, राहुरी, तालुका राहुरी याला पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्याला अटक केली असून सदर आरोपीला न्यायालयात हजर करून पाच दिवस पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विजय नवले हे करीत आहे. सदरची कारवाई महाश्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर, महाश्री वैभव कलबुर्मे साहेब अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर, डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहमदनगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, police head constable Vijay Navale, Sandeep Thange, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर यांनी केलेली आहे. पोलीस निरीक्षक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर, प्रतिनिधी राजू पाळेकर.